नमस्कार, Vedhvikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शाळा वाचविण्यासाठी पालक, शिक्षक, सामाजिक संस्था एकटवल्या. शाळा व्यवस्थापन ताब्यात घेण्याचा प्रयत्न होत असल्याचा व्यवस्थापन समितीचा आरोप. महिला उद्योग मंडळ रसायनी यांनी मुलांच्या शिक्षणासाठी सुरू ठेवलेली शाळा कोणत्याही दबावाला बळी न पडता सुरू ठेवून विद्यार्थी यांचे शिक्षण पूर्ण करू असा निर्धार पालक, माजी विद्यार्थी, सामाजिक संस्था, विद्यार्थिनी यांनी केला. ही संस्था आणि शाळा ताब्यात घेण्याचा प्रयत्न हाणून पाडू असे शेकडो पालकांच्या उपस्थितीत शाळा व्यवस्थापनाच्या अध्यक्षा सरोजिनी साजवीन यांनी सांगितले. पत्रकार परिषद घेऊन यावेळी त्यांनी सांगितले, महिला उद्योग मंडळाची प्राथमिक शाळा पराडे मोहपाडा येथे असून ती बेकायदेशीर असल्याचा आरोप सोशल मीडियावरून व्हायरल झाल्याने आज पालक, माजी विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, संस्था यांची बुधवार दिनांक 31 डिसेंबर रोजी दुपारी बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पत्रकार परिषदेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सरोजिनी साजवान यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की केंद्र सरकारने हिंदुस्थान ऑर्गॅनिक कंपनी 1965च्या दरम्यान सुरू केली. स्थानिक प्रकल्पग्रस्त, स्थानिक परिसरातील विद्यार्थी यांच्या शिक्षणासाठी सन 1985 या दरम्यान शाळा सुरू केली होती. कंपनी व्यवस्थापनातील महिला अधिकारी आणि पुरुष अधिकारी यांच्या पत्नी एकत्र येऊन त्यांनी 1978 1979मध्ये महिला उद्योग मंडळ स्थापन केले. या महिलांनी 1985 दरम्यान कंपनीच्या एका निवासी इमारतीतील लहान मुलांसाठी शिशु वर्ग सुरू केले होते. लहान मुलांच्या शाळेसाठी ही जागा HOC व्यवस्थापनाने दिली होती. कंपनीतील कामगार व स्थानिक प्रकल्पग्रस्त यांच्या मुलांना चांगले शिक्षण मिळावे म्हणून ही शाळा सुरू करण्यात आली होती. परंतु कंपनीमुळे विस्थापित झालेल्या पराडे आदिवासी वाडीतील आदिवासी मुलांना शिक्षणाची काहीच व्यवस्था नव्हती. तेव्हा पराडे आदिवासी वाडीला लागूनच कंपनीने दोन खोल्या बांधून या मुलांसाठी शाळा सुरू केली होती. शाळा सुरू असतानाच शाळेला मान्यता नसल्याने शाळेत शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या पुढील शिक्षणासाठी दाखले देताना मोठी अडचण निर्माण होत होती. त्यामुळे शाळेला मान्यता घेण्याची असल्याने 1997-18मध्ये महिला मंडळाचे रजिस्ट्रेशन घेऊन ही शाळा सुरू करण्यात आली होती. तात्कालीन कंपनी अधिकारी आणि मंडळाच्या अध्यक्षा रीना रामचंद्रन यांनी शाळेला मान्यता घेतली. त्यावेळी शाळेतील शिक्षक यांचे वेतन आणि शाळेतील मुलांचे कपडे, खाऊ यांचा सर्व खर्च कंपनी करत होती. सन 2000 नंतर रीना रामचंद्रन यांनी कंपनी सोडली आणि कंपनीने शाळेला देण्यात येणारी मदत हळूहळू बंद केली. आर्थिक अडचणीमुळे फी देऊन शिक्षण घेणाऱ्या मुलांना शाळेत प्रवेश घ्यायला सुरुवात झाली. त्यामुळे शिक्षण मिळत असल्याने शाळेतील विद्यार्थी संख्या झपाट्याने वाढत गेली. त्यामुळे पराडे येथील दोन खोल्या शाळेसाठी कमी पडायला लागल्या. कंपनीने त्यांच्या माणिक बिल्डिंगमध्ये शिशु वर्गासाठी ज्या खोल्या दिल्या होत्या तिथे शाळा सुरू केली. 2014-15मध्ये आठवीच्या वर्गाला मान्यता मिळाली. प्राथमिक विभागात 803 तर शिशु वर्गात 510 अशी एकूण 1353 विद्यार्थ्यांची संख्या आहे. मराठी माध्यमाची एक चांगली शिक्षण देणारी शाळा म्हणून सरकारी रसायनी मोहपाडा खालापूर परिसरात शाळेचे नाव झाले. दरम्यान HOC कंपनीने आपली कंपनी विकून BPCL यांना विकली.
येथील पुढारी अरुण गायकवाड यांनी शाळेची प्रगती करू असे महिला मंडळ व्यवस्थापन यांना सांगून पदग्रहण केले आणि हळूहळू छोट्या छोट्या चुका काढून संस्थेवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यावेळी संस्थेतील वयोवृद्ध महिला पदाधिकारी यांचा अवमान करण्यास सुरुवात केली, असे महिला पदाधिकारी यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले.
या नात्याने आम्ही विचारतो, शाळा बंद करण्याचा एक षडयंत्र रचलं जातंय, कशा प्रकारचं षडयंत्र रचलं जातंय, आपण काय सांगाल?
षडयंत्र म्हणजे त्याला आम्ही ते आतमध्ये आले, आतमध्ये आल्यानंतर त्यांना सगळे शाळेच्या ह्याच्यावर कब्जा पाहिजे होतो की अध्यक्षांनी एका कोपऱ्यात राहायचं, हे म्हातारे तुम्ही राहा आणि सगळे स्वतः माझ्या हातात द्या.
मध्ये उभा करा कोणाला तरी.
ते हमी दिलं नाही, बरोबर, ते आम्ही त्यांना दिलं नाही. सुरुवातीला वर्षभर जे त्यांनी सांगितलं की ह्या एरियाच्या एकही कोणी कार्यक्रमाला कोणी अधिकारी बोलवायचा नाही, ते खालापूरचे अधिकाऱ्यांना बोलवायचे, इकडच्या लोकांना दाद नाही द्यायचं. यांनी आमचा जो ह्याचं बिल आहे तो लाईट बिल, ते सुद्धा ती बाई सुद्धा आमच्याकडे येऊन द्यायची नाही, कारण ती बाई बरोबर नाहीये, आमच्या प्लंबर बरोबर नाहीये, आमच्या जो आमच्या बिल्डिंग रिपेअर करतो तो बरोबर नाहीये, त्यांची माणसं त्यांना पाहिजे होते आणि मी त्यांना दाद दिली नाही, कुठलंही त्यांच्या हातात सत्ता जाऊन दिली नाही. मग त्यांना वाटलं काही आपल्याकडे मिळणार नाहीये, तेव्हा त्यांनी आतमध्ये HOCनी केस टाकली होती. त्या केसच्या निमित्ताने त्यांनी मला हे कागद पाहिजे आणि कधी करायचे ते मीटिंगमध्ये नाही मागायचं, ते कधी करायचे आम्ही मी पनवेल, मी पनवेल, हे पनवेल असे राहतात, तेव्हा फोन करायचे, मॅडम मला हे कागद पाहिजे, अर्जंट पाहिजे, ते द्या मला, ते ह्याच्यासाठी पाहिजे. आणि असं करून त्यांनी ते सगळे कागद आमच्याकडनं घेतले आणि त्यांचे झेरॉक्स पण नाही, नाही नाही नाही, आता मला अर्जंट द्यायच्या नंतर मी झेरॉक्स, सगळे कागद असं करून त्यांनी ते सगळे गोळा केले आणि तेच कागद त्यांनी आज की ह्या भ्रष्टाचारी ह्या हे आहे ते आणि ते सगळे म्हणजे वाटेल ते फी घेतली जाते. आता वाटेल ते फी, ते 300 रुपये का वाटेल ते फी आहे का? फी घेऊ नये. आता फी घेऊन त्याच्यात त्यांनी केलं की यांनी तिथं ते स्थलांतरच्या पण आधी शिक्षणाचं हे नव्हतं, ते हस्तांतर आता जर स्थलांतर तिथे स्थलांतराचं तिथे कोणालाच माहिती नव्हतं शिक्षणाचे, यांनी त्यांच्या कानावर घालून दिलं की यांनी इकडनं शाळा हलवून, आम्ही वाढलेले विद्यार्थी हलवले, शाळा तिथनं हलवली नाहीये. हा शाळा.